नमस्कार, मी श्रावणी खरात. आपण पाहतात आजच्या दिवसातील 25 महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. उद्धव ठाकरेंचा संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चा, पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मोर्चा, मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यातून शेतकरी सहभागी. महाविकास आघाडीचे मनसे यांची निवडणूक आयोगाशी महत्त्वाची बैठक, राज ठाकरेही सहभागी होणार. 14 ऑक्टोबर रोजी महत्त्वाची चर्चा, शरद पवार, uddhav thackeray, हर्षवर्धन सपकाळ यांचा समावेश. पालघरमध्ये भाजपाचा शक्ती प्रदर्शन, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाचे हजारो कार्यकर्ते भाजपात. डहाणूत 3000 कार्यकर्त्यांचा भाजप प्रवेश, स्थानिक निवडणुकांपूर्वी राजकीय हालचालींना वेग. हर्षवर्धन सपकाळ कोण आहेत? त्यांच्या जिल्ह्यात त्यांची ओळख नाही, देवेंद्र फडणवीसांची हर्षवर्धन सपकाळांवर टीका. गुन्हेगारांना राजश्रय देण्यावर कठोर कारवाई करा, मुख्यमंत्री फडणवीस यांचे आदेश. कोणताही पक्ष असो, गुन्हेगारी केली असेल तर गय नाही, भाजपाचे असले तरी कारवाई करा. nashik गुन्हेगाराप्रकरणी पोलीस आयुक्तांना दिले स्पष्ट निर्देश. nandurbarमधील महिलांची लाडकी बहीण योजनेसाठी डोंगर चढाई. खर्डी खुर्द गावात नेटवर्क नसल्याने महिलांना ई-केवायसीसाठी डोंगर चढावं लागतं. मोबाईल झाडांवर बांधून सिग्नल मिळण्याचा प्रयत्न, ग्रामस्थांची शासनाकडे नेटवर्क सुविधा देण्याची मागणी. solapurमध्ये मध्यरात्री सशस्त्र टोळीची थरारक लूट, चाकूचा धाक दाखवून 2 घरे लुटली. अवंती हाऊसिंग सोसायटी घरात घुसून लहान मुलाच्या गळ्याला चाकू, घरमालकाला मारहाण, सोनं आणि रोख रक्कम जबरदस्तीने लुटली. नेत्याच्या नावावर बारवर धाड, बनावट आधार कार्ड वापरून अल्पवयीन मुलीची एंट्री. पुण्यात सत्ताधारी नेत्याचा कार्यकर्त्याचा धुमाकूळ, बार मालकाला आर्थिक फटका, पोलिसांची दिरंगाई. महागाईच्या सावटाखाली दिवाळीचा आनंद हरत चालला. गरिबांच्या सणावर खर्च 20 ते 30% वाढला. महिलांनी सरकारवर नाराजी व्यक्त करत गरिबांसाठी उत्सवाचा योग राखण्याची मागणी केली. nashikमध्ये भीषण अपघात, 8 वर्षाच्या चिमुरडीचा जागीच मृत्यू, वाहतूक नियंत्रणाचा अभाव, नागरिकांचा प्रशासनाविरोधात संताप. अतिवृष्टीमुळे द्राक्ष शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी पॅकेज आणि क्रॉप कव्हर अनुदान मंजूर करण्याचा दावा, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलं आश्वासन. द्राक्ष बागायतदार संघाच्या चर्चासत्रात विशेष मागण्या मांडल्या. जामखेड तालुक्यातील रेणुका कला केंद्रावर 15 ते 20 सदस्यांचा टोळक्याकडून तलवारी दांडके घेऊन तोडफोड, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. 3 दिवसांपूर्वीच्या छेडछाड प्रकरणाचा राग धरून टोळक्याचा उच्छाद, जामखेड पोलिसांनी गुन्हा दाखल केला. कोल्हापुरातील अनधिकृत शिक्षण संस्था बंद करा, मनसेने दिला कठोर इशारा. रॅगिंग प्रकरणावर तात्काळ कारवाईची मागणी. हातकणंगले हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांच्या मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल, मनसेने रॅगिंगवर समिती नेमण्याची मागणी केली. कारीगावात घरकुलावरून महिलेवर प्राणघातक हल्ला, 6 जणांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. ग्रामपंचायत सदस्यासह आरोपी विरोधात कारवाई. जखमी महिलांची प्रकृती स्थिर, पोलीस तपास सुरू. माझ्या नवऱ्याला फॉलो का केलं म्हणत महिलेवर दगडाने हल्ला, तिघांविरोधात गुन्हा. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोशल मीडियावरून वाद, सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई, 1 कोटींच्या बनावट नोटा जप्त, 5 आरोपी अटक. मिरज पोलिसांनी झेरॉक्स मशीन आणि बनावट नोटांसह फोडली बनावट नोटांची मोठी साखळी.
शिरपूरमध्ये अवैध सावकारी प्रकरणी चौघांविरोधात गुन्हा. सहाय्यक निबंधकांच्या चौकशीत पुरावे सापडले. गरजू नागरिकांकडून जास्त व्याजदराने पैसे घेणाऱ्या टोळीविरुद्ध कारवाई सुरू. गायमुख घाट रस्त्याची दुरुस्ती सुरू. अवजड वाहनांची वाहतूक 3 दिवसांसाठी बंद. शनिवारी रात्री 10 ते मंगळवारी रात्री 12 पर्यंत वाहतूक बंदी. नागरिकांसाठी दिलासा, वाहतूक पोलिसांचा निर्णय. सांताक्रूझ येथील दौलतनगरमधील झोपडीधारकांना दिलासा. तब्बल 25 वर्षांनी मिळणार हक्काचं घर, हायकोर्टाचे SRA ला आदेश. महाबोधी बुद्ध विहाराच्या ताब्यासाठी आझाद मैदानात भव्य मोर्चा. बौद्ध समाजाच्या मागण्यांसाठी सर्वपक्षीय संघटनांचा सहभाग. शांततापूर्ण आंदोलनात मोठी उपस्थिती अपेक्षित. महिलांना प्रसूतीसाठी मदत करणाऱ्या पारिचारिक प्रशिक्षितच हव्यात, नर्सिंग बोर्डचा दावा ग्राह्य. हायकोर्टाने 22 प्रवेश केले रद्द. 5 लाख ट्रायल कैद्यांना मतदानाचा अधिकार. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाकडे मागितले उत्तर. ट्रायल कैद्यांसाठी तुरुंगात मतदान केंद्र सुरू करण्यासंदर्भात मार्गदर्शन सूचना लागू करण्यास सांगितले. इस्रायली आणि अमेरिकन धोरणांविरुद्ध पाकिस्तानात हिंसक निदर्शने. अनेक शहरांमध्ये इंटरनेट बंद. हिंसक निदर्शनांमध्ये एक TLP कार्यकर्ता आणि पोलीस ठार. चिलीमधील एका कर्मचाऱ्याच्या खात्यात चक्क 300 महिन्यांचा पगार जमा झाला. चिलीमधील डॅन कॉल्सोसिया इंडस्ट्रियल इस्टेट येथे सहाय्यक पदावर काम करत होता. हिंदुस्थानाची एकही संस्था टॉप 200 मध्ये नाही. वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग 2026 जाहीर करण्यात आली. अमेरिकेची ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी सलग 10 वर्षे पहिल्या स्थानावर.